नीट बोलते तुम्हाला.
गपचिप बस वय यार.
चालते, मी जाते, राहू द्या.
इकडे ये, थांब, पहिलं बघू. फॅसिलिटी तर बघ मोबाईलची तू पहिलं.
मी सगळं बघून बसले, मी सगळं बघून आले, ते तुम्ही मला सांगू नका.
अगं त्यापेक्षा भारी फॅसिलिटी ह्याला आहे या मोबाईलला.
आवडलंय म्हणून तर म्हणते ना ही घ्यायचंय म्हणून.
यार करू नको तू जरा.
काय करू नको, मला हीच पाहिजे.
ही मोबाईल महाग आहे मुलकाचा.
जाऊ का मी घरी?
ही धर धर आता तू राहू दे, रडू नको आता.
चालते, जाते मी घरी.
ती मोबाईल ठेवून जा.
नमस्कार.
नमस्कार. आयफोन दाखव, कुठला घ्यायचा आहे तुला?
आयफोन 16 माहित नाही तसं विचारताय.
बरं, हे आयफोन 16 बघा, हा येतो, लाईव्ह डेमो पण आहे.
ऐका की मला ह्या दोन कॅमेरावाला नको, ही इंटेक्स सारखा दिसतो, तीन कॅमेरावाला दाखवा.
हां हां, तीन कॅमेरा.
ही कितीला आहे?
ही 76,000 रुपयाला, 75,900.
ही घ्या, चांगला आहे मोबाईल, असू दे.
मी तुम्हाला काय म्हटलं ना तीच मोबाईल घेऊन द्या, उगा भांडण काढू नका.
दाखवा बघू ती म्हणजे कुठला ते.
दोन तीन कॅमेरामध्ये,
हां,
हो.
तीन कॅमेरा आहे. हा तीन कॅमेऱ्याचा हा असा येतो हा ना.
ह्याची प्राईस काय?
हा 1,44,900ला बसतो.
1,44,900.
हां,
म्हणजे काय स्टोरेज बिरेज जास्त आहे याचं?
हा 512 GB internal storage आहे मे बी.
मग ह्यातला वाटलं तर कमी असला कमी द्या.
हेच घ्या की, पण कमी काय कमी जी पाय.
अरे तुला काय अक्कल बिक्कल आहे नाही? 1,44,000चा मोबाईल किडनी विकावं लागेल.
मग विका किडनी, मग कशाला घेऊन आले दुकानामध्ये? घेऊन यायचं नव्हतं दुकानात.
तुला नीट सांगतोय, ही मोबाईल
मी पण तुम्हाला नीट सांगते, उगा भांडण काढायला लावू नका. मला हीच मोबाईल.
त्यांचाही मोबाईल इकलेला, त्यांच्याकडे ही मोबाईल नाही.
मग आहे की अजून एवढं?
नाही, ती मोबाईल इकलेली सगळी.
मग चला दुसऱ्या दुकानातून.
इथं आहे की आपल्याकडे मोबाईल आहे की इथं?
काय म्हणताय तुम्ही?
तुम्ही म्हणलं नाही का आत्ता इकलेला?
खोटं म्हणताय का?
कुठला नाही आहे की आपल्याकडे विक्रीला आहे मोबाईल?
पण हे नाही ना आत्ता तुमच्याकडे आहे?
आहे की, आहे की.
खोटं बोलताय काय?
अहो नाही की मग मोबाईल, ही मोबाईल चांगला आहे ना त्यापेक्षा.
हा,
म्हणजे
ऐका की मी सगळं बघून आलेले आहे, मला हीच मोबाईल घ्यायची, उगा येड्यात काढू नका. ही मोबाईल पाहिजे.
अगं या मोबाईलचे ह्यात फक्त कॅमेरा वाढलाय, अहो त्या कॅमेराचं काय सुद्धा काम नाही.
हा,
हीच मोबाईल तुम्ही सांगा फक्त, ही मोबाईल भारी आहे का नाही सांगा.
मग उगाच की मोबाईल काढलाय का?
चांगला आहे. हा सुद्धा कॅमेरा चांगला आहे, त्याच्यापेक्षा हाला कॅमेरा चांगला येतोय 16 प्रो.
बघितलं का? येड्यात काढू नका.
अहो पण ही ती एकसारखं दिसते म्हणजे असं.
दिसेल नाही आता, ही दोन कॅमेरामध्ये येते, हा तीन कॅमेरा क्वालिटीत फरक राहतं.
मला ही नकोय ना, इंटेक्स सारखा दिसतोय मला. ही घ्या की, चांगला दिसतोय, ही चांगला आहे, मला आवडला ही फोन, घ्या की. काय येड लावताय उगाचच?
पैसे नाही लागत तेवढे.
मग कशाला आल्या दुकानात घेऊन?
आपण फायनान्स करूया की मग, फायनान्स पण आहे.
अहो मला रोखच घ्यायचं हो, मला फायनान्स नको राव, हप्ते भरायचं लय टेन्शन येते, काय करू सांगा आता. तू अगं एक खूप हात जोडतो तुला इथं उभा आबरू घालू नको माझी. घे मोबाईल हीच धर, ही घ्यायचं ना, हीच घे, नको ती नको.
जाऊ का घरी मी?
हे सर हे ठेवून टाका, ही नको.
मला खरं भांडण इथं काय नाही, ती दाखवा तुम्ही, ही घ्या, मी घेऊन जाईन बरं तुम्हाला.
नाही नाही ठेवून टाका ही नको.
या ह्यांना इथं ठेवा कामाला वाटलंच तर ती मोबाईल द्या.
नाही
ए नीट बोल जरा, मला लिहिता वाचता येत नाही, मला तुम्ही कामावर नाही ठेवू शकत.
काय नीट?
घेऊ दे, यायच घ्या मग. चांगला आहे मोबाईल पण, कॅमेरा वगैरे चांगला येतोय त्याला.
पण मी तुम्हाला घरी काय म्हंटल होतं? इथं आल्यानंतर ना, दुकानात नंतर नासून करताय का?
अगं ही ऐक की, एक मिनिट ऐक.
तुम्हाला चांगलं माहिती, घरी पण माहिती होतं हे याचं काय रेट आहे काय नाही, तुम्ही सुद्धा बघितलं आणि इथं दुकानात आल्यानंतर नाटकी करताय.
अगं पण ही 512 आहे रे तू, एवढं स्टोरेज काय करणार आहे तू?
मग असू दे की, असू दे, मला फोटो काढायचे.
असले कसले फोटो काढणार अगं मी आता इतके दिवस झालो ही दोन कॅमेराचा मोबाईल वापरतोय, दिसतंय.
काढणार तुम्हाला काय करायचंय? म्हणून ती हातात घेऊ वाटत नाही मला, ती ती इंटेक्सचा मोबाईल मला म्हणून हातात घेऊ वाटत नाही.
तीन कॅमेराचा अजून मी वापरला पण नाही अजूनपर्यंत कधी.
मग मला ही घ्या ना, मग माझं तुम्हाला कधी कधी दिन वापरायला घ्या ही.
तसलं काय नको, ही घे आपलं आर्मी हातात घेतलाय, राहू दे मोबाईल.
घेऊन द्या की अहो, किती मजा ही करून करताय. द्या म्हटलं तर द्या ना आता काय.
नको माणसं बघायला तोंडाकडे नको असलं इज्जत घालून नको आता.
मग बघू दे, तुम्हाला तुम्हाला कळायला पाहिजे नव्हतं. मग कशाला आणलं दुकानात? घरातच तसं म्हणायचं होतं ना. काय नाही, तुम्ही ही द्या हो, असू द्या.
जिथं जायचं तिथं भांडण करते, खरंच आबरू घालवायची काम करते तिथे.
मग कशाला घेऊन यायचं दुकानात? आबरू जायची काम आहे.
सर ऐका, हिला कामाला मला ठेवायचं वाटलं तर हाय आपल्याकडे वेकन्सी आहे कामासाठी, म्हणजे कामगार पाहिजे आहे.
म्हणजे असं तुम्ही ठरवणार आहे का आता?
मग काय बरोबर आहे, मग इतके पैसे कुठं पैसे काय जमायला भेटले का?
मग तुम्ही राहावं की कामाला, काम करा तुम्ही, मला ही घेऊन द्या.
फायनान्स होत आहे का?
फोडायचंच कशाला मोबाईल?
फायनान्स होतं आहे फायनान्स.
आता कसं काय फायनान्सवर आले? आता लय म्हणत होते की रोख घेणार आहे म्हणून.
काय करू सांग, घ्यायचं आहे का नाही मग?
घ्या, हा हेच घ्यायचं, हेच घ्यायचं, तुम्ही काय पण करा.
जरा थोडं कॉम्प्रोमाइज कर घ्या, पैसे नाही माझ्याकडे.
नाही नाही बाबा नाही, हेच घ्यायचं.
ह्यातला कमी स्टोरेजमधला दाखवाय वाटलंच तर.
नाही नाही, हेच घ्यायचंय हो, सोडा, हेच फायनल करून टाका.
मोबाईल ठेवू तसं काय पुढशील बिडशील काय तर
हां घ्यायचंय म्हटल्यानंतर ना
आणा इकडं, चल तुला घ्यायचं असेल तर ही मोबाईल घे.
ते बाळाला राहू द्या. हां हां, काय होतंय?
अहो दोन तर मोबाईल हे, अरे इकडे मोबाईल यायला तर करू नको, चल.
तुम्ही उगा रागाला घालू नका. काय घेऊन द्यायला लागले काय हे?
तिला ही मोबाईल आवडला, मी हीच मोबाईल घेणार. कलर पण भारी आहे. ओ ह्याची फॅसिलिटी पण भारी आहे ना. ह्यात काय काय फॅसिलिटी हो?
चांगलं कॅमेरा वगैरे
चालते, ही ठेवा तुम्हाला, ही घ्या तुम्हाला आणि मला ही घ्या. घ्या, तुम्हाला लय आवडलं ना ती, तुम्ही घ्या.
दोन घ्यायचे.
हा घ्यायचे दोन. हा
नाही अहो एकच घ्यायचा आहे मोबाईल, पण ह्याची फॅसिलिटी ह्याच्यापेक्षा भारी आहे ना. ह्या मोबाईल ह्याच्यापेक्षा भारी आहे,
ह्याच्यापेक्षा भारी आहे. हां.
कळलं का आता मी का म्हणते घ्या म्हणून?
पण आपल्याला काय हे करायचं नाही का,
काय नाही करायचं तुम्ही का ठरवताय? मला माहिती, तुम्ही ठरवणार का मी काय करणार काय नाही करणार?
पिक्चर नाही काढायचा मोबाईलमध्ये.
माझं मी बघीन मला काय करायचं. तुम्ही घ्या, फक्त घ्यायचं काम आहे तुमचं, घ्या.
घेऊ वाटलं ती मोबाईल घे, तिने ती मोबाईल घेतला. उगाच मला तू या हे करू नको काय, उगाच माणसं बघायला ती किती त्यांचं काय वेस्ट करू नको.
उगा खरं तुम्ही आहे ना डोकं फिरू नका काय दुकानात. हे घ्या तुम्ही, ऐका की तुम्ही हा हे ना फायनल करा. ह्यांनी काय ओरडायचं ओरडू द्या, नाही तर कमी पैसे पडले ना तर ह्या माणसाला इथं कामाला ठेवते. तुम्ही ही मोबाईल देऊन टाका. घेऊन देताय का नाही? उपकार केल्यासारखं तर बोलायला लागलेत.
ओ ऐक, ती मोबाईल नको घ्यायला, ही मोबाईल चांगला आहे.
हां राहू दे बाबा, मला आहे ना घ्यायचंच नाही, मग मी जाते इकडनं, काय गरज नाही मग असला मोबाईल घेऊन द्यायचा असेल तर.
घेऊ वाटला ही मोबाईल घे, नाही तर उगाच नाटक करू नको.
उपकार केल्यासारखं बोलू नका, जेवढं बोलले ना तेवढं करा. मला ती आवडली ती घेऊन दे. तुझं राहू दे का, ती कशाला पाहिजे?
नाही ही नाही,
ही घे की, ही रडकी ह्याच्यासाठी.
ही मोबाईल नाही घेऊ शकत कारण माझ्याकडे पैसे नाही.
मला हीच घ्यायचंय, घेऊन द्यायचं असेल तर हीच घेऊन द्या, नाही का मग जाऊ का घरी मी?
नाही म्हणाय कसं, नाही म्हणाय कसं, दुकानात दुकानात काय नको काय दम द्यायला लागले, दम द्यायला लागले असं.
जाऊ का घरी मी? मग कशाला आणलं तुम्ही? दम नाही, मी नीट बोलते तुम्हाला, नीट बोलते तुम्हाला.
गपचिप बस वय यार इकडे ये, थांब पहिलं बघू.
चालते, मी जाते, राहू द्या.
अगं फॅसिलिटी तर बघ मोबाईलचं तू पहिलं.
मी सगळं बघून बसले, मी सगळं बघून आले, ती तुम्ही मला सांगू नका.
अगं त्यापेक्षा भारी फॅसिलिटी ह्याला या मोबाईलला.
आवडलंय म्हणून तर म्हणते ना ही घ्यायचंय म्हणून.
यासारखं करू Ritu जरा.
काय करू नको, मला हीच पाहिजे.
ही मोबाईल महाग आहे मुलकाचा.
जाऊ का मी घरी?
ही धर धर हातात राहू दे, रडू नको आता.
चालते, जाते मी घरी.
ती मोबाईल ठेवून जा. मोबाईल कुठे घेऊन चालली ती सोबत?
धर बाई, इथं ठेव मोबाईल ह्या माणसाचा.
ती रडतीये, थांब जरा, तिला हीच मोबाईल आवडला. यार करू नको रे तू.
ही मला पाहिजे मोबाईल, ही नाही पाहिजे, ही पाहिजे.
कुठला माणसं तोंडाकडे बघतात लागा, जरा लाज वाटायला पाहिजे तुला.
बघू द्या, बघू दे की सगळ्यांना कळू द्या. बायको एवढं म्हणते ही घेऊन दे तर नवरा घेऊन दे नाही.
झाडे पैसे काय झाडाला पिकत नाहीत. घे वाटलं ती मोबाईल घे.
असू द्या, मग कशाला माझा मोबाईल फोडायचा? माझा फोन काय ते फोडायच्या अगोदर विचार करायला पाहिजे नव्हता आपण का फोडतोय मोबाईल.
हीच पाहिजे ना
हा, हीच पाहिजे, हीच पाहिजे म्हणते की 10 वेळा म्हणते हीच पाहिजे, हीच पाहिजे.
जरा. ऐक रे तू जरा थोडं कॉम्प्रोमाइज कर.
मला कॉम्प्रोमाइज करायचं नाहीये.
अगं तू त्याचा कॅमेरा बघता तुला आता दाखवतो, कॅमेरा लाईव्ह दाखवतो. एक मिनिट.
राहू द्या ती, ठेवा तिथं, त्यांचा टायमिंग वेस्ट करू नका.
अगं 2 मिनिटं नुसतं बघ की. हो दिसते हो एकच.
हा दिसलो. हा काय एवढं चांगलं नाही बघ, ह्याचं हे लय भारी, ही घ्या. हा हो का, ही
मग याचा कॅमेरा दिसत नाही बघ.
बघा की किती चांगलं दिसते. आता ती मागचं ती मूर्ती पण दिसतीये.
मग त्या पण कॅमेऱ्यात दिसली मूर्ती का डोळे का आंधळे बिंदे झाले
नाही मला दिसली नाही, मला हीच पाहिजे म्हटलं तर बस संपला विषय. घेऊन द्यायचा असं.
त्यांच्याकडे ते अवेलेबलच नाही. विचार त्यांना वाटलं असतं.
चला दुसऱ्या दुकानात, चला
आहे की आपल्या.
आय
दुसऱ्या दुकानात.
काय आहे करायला असं माणसं जरा नीट.
मग नाही नाही म्हणताय.
आर फोन इकडे चल. तिला मोबाईलच नाही घेऊन देत, नाही घेऊन देत मोबाईल. जा तुला आता काय हे बरं राहू, थांब थांब.
चालते मी जाते.
अगं थांब इकडे, घेऊन देतो तुला, चल.
अहो घेऊन द्यायचं तर नाटकी का करताय? आणि हिचं तर तीच मोबाईलसाठी रडायला लागली.
जाऊ दे, हेच मोबाईल द्या.
बरं
बघायचं म्हणजे काय तर थोडीफार
आहे, चांगलं आहे. 512 GB storage memory आहे त्याची. एक
स्टोरेज कमी दिलं तर चालतंय. म्हणजे काय ना, स्टोरेज कमी झाल्यावर किंमत उतरते ना, म्हणजे कमी किंमत.
थोडी कमी होईल प्राईस तुमची, 10,000 रुपयाने कमी
पण मला हीच मोबाईल पाहिजे ना, हीच पाहिजे मला.
अगं थोडं स्टोरेज कमी, 256 आहे ना आपल्याकडे.
नको, ऐका की, ऐका ना, ह्यांचं नका ऐकू तुम्ही काय.
मिळेल की 256 पण आहे.
मला हीच पाहिजे आणि हीच फायनल करून टाका.
ठीक आहे, चालेल.
किडनी घेताय तुम्ही?
दोन्ही घ्या वाटलं तर दोन तर येतील मोबाईल.
जरा यासारखं नको करू रे तू. ऐक जरा थोडं कॉम्प्रोमाइज थोडं करायला शिक.
तुम्ही पर
फक्त स्टोरेज त्यात कमी करू, स्टोरेजच कमी घेऊ.
त्याला फायनान्स करूया की मग आपण.
अहो फायनान्सला माझ्याकडे कार्डच नाही. फायनान्सला माझ्याकडे कार्ड नाही. नाही
नाही मग ती दुसरा मोबाईल कशावरून घेतला होता?
Ritu अगं यासारखं करू नको अगं. ह्यातलं स्टोरेज ह्यातलं कमी द्या, चालतंय आम्हाला.
नाही हो, मला हीच पाहिजे.
चालेल का?
तुम्ही नका ऐकू ह्यांचं काय. मी म्हणते ना मला वापरायचं आहे मोबाईल, तुम्ही ही फायनल करून टाका.
तुला वापरायचं आहे म्हणजे अगं तू स्टोरेज कमी घे फक्त 512 GB एवढं काय ना.
आता बस करा आणि घ्या. उपकार केल्यासारखं बोल नका. ही याचं करून टाका तुम्ही फायनल. काय ऐकू नका ह्यांचं.
बरं ऐका, ह्याच्यावर काय गिफ्ट गिफ्ट देणार नाही.
कसं गिफ्ट बिफ्ट?
ते करतो मी तुम्ही.
हा
जरा थांब की जरा 2 मिनिटं, महत्वाचं बोलायला लागलो, मध्ये मध्ये बोललो.
बोला.
गिफ्ट आहे आहे का?
बरं, करतो ॲडजस्ट मी, काय असेल ते देतो करून.
पण लेडीज नको आहे आपल्याला, म्हणजे गिफ्ट जेंट्स पाहिजे.
बरं ठीक आहे, करूया की.
कशाला जेंट्स हावऱ्यासारखं स्वतःला पाहिजे ना? मोबाईल घेताना फार नको नको म्हणताय आणि गिफ्ट म्हटलं लगेच मला पाहिजे म्हणताय गिफ्ट.
मोबाईल घेऊन द्यायला लागलो, मोबाईल घेऊन द्या, मोबाईल घेऊन द्यायला, मोबाईल घेऊन द्यायला लागलो काय? हा
उपकार करत नाही, घेऊन द्या गपचूप. फोडला म्हणून घेऊन देताय.
फोडला म्हणून घेऊन देताय म्हणजे
चला चला बस करा बस करा. घरी जा, गेल्यानंतर बोला काय बोलायचं ते. घे.
तुला दाखवतो घरी गेलो काय तू माणसाला जेवढं बोलले ना.
किती त्याची प्राईस?
बघितलं का? हा असून पैसे असून नाटकी केलीत, पैसे इतके असून नाटकी करताय.
1,44,900.
हे 50 आहे ती.
बरं.
हे 50 बघा बरं, ती मोजा किती. हे दोन्ही मिळून 50 आहेत, बाकीचे ऑनलाईन करून टाकतो. घर जाळे 1,44,000.
हा, घर जाळलंय. तसलं आहे ना, ऐका की, तसलं बोलून हे करू नका.
दाखवतो आता काय ना तुला.
माझं पडलं म्हणून मी मोबाईल घेतलाय.
कट करा माझा. हे 50 आहेत.
50 आहे
हम्म.
चालतंय. आता हो झालं ती विषय.
झालंय.
झालं. आता इथनं पुढे भांडण करायचं नाही.
हा, नाही करत.
हा घेऊन दिलाय मोबाईल.
घ्या, चला. आता लय बोलून दाखवू नका, घेतलाय ना आता बस करा.
जातो आता मी, येतो माघारी. जा.
आणि घरी कोण सोडणार? काय चालत जाऊ आहे का बरं?
जागी रिक्षा बिक्षा करून पैसे दे रिक्षाला, ऑनलाईन पैसे करायचे त्यांना.
आता उपकार केल्यासारखं बोलायला लागले तुम्ही. चला.
थांबा. एक एक दोन तीन.
घ्या ताई.
काय बरोबर.
हळू काढा.
हा, आता खाली ठेवायचं काढ.
नीट फोड आगे तुला फोडता पण येणार.
हां ते हां कागद
पट
पांढरा कागद
काढा, कागद काढा.
पट पट
पांढरा कागद काढ की.
आता बॅक साईड दाखवा.
बॅक साईड ॲपलचं चिन्ह दाखव.
हां हां, दोघं स्माईल द्या आता, दोघं स्माईल द्या.
असं कर. ओके.
ए, फोटो घे एक म्हणते त्यांचा.
तुझं म्हणणं आहे हो, तुझं पण आहे.
थांबा थांबा जरा.
तिकडे ब्लॉक चालू आहे. कसं म्हणताय
बघा इकडं बघा.
थांबा तिथं एक मिनिट झाले का? तुम्ही धरा हातात आणि क्रॉस धरा, असं फोन असं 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 सोडा की असं धरा, धरा ताई तुम्ही. हां, धरा धरा व्यवस्थित. एक फोटो घ्या त्यांचा व्यवस्थित.
इकडं बघा आरू.
अरे
तोंडातून बोट काढ.
कोणाच्या चालेल शांती.
हा, चला.
ओपनिंगचा हसून व्हिडिओ काढलाय. चला आता.
चला की मग.
चला घरी.
आता टोमणं मारायचं बस करा. आता बहुतेक महिना 2 महिना टोमणंच मारणार आहे.
मोबाईल द्या इकडे. हो, तुमच्या बहिणीचा मोबाईल घ्या.
हां, बरं ती द्या की.
नाहीतर धर.
ती फ्री आहे.
द्या द्या. बरं बरं, धरा धरा धरा.
अहो माझं गिफ्ट राहिले की.
देऊया की तुम्हाला. हे काय एवढं मोठं गिफ्ट जाईल त्यांच्यासाठी.
मी माघारी येतो, मला गिफ्ट द्या माघारी.
हा, चला.
बरं बरं बरं, ठीक आहे, ओके.
चल.
पिशवी.
पिशवी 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 थांबाई देतो.
तुम्हाला लेट घाई झाली हो घरी जायची. पिशवी तर घ्या की, असंच घेऊन जाऊ. लोक मंदिर उचलून आणलंय दुकानातून.
द्या. मोबाईल राहू द्या जवळ.
घरी जाऊन तुला दाखवतो काय असतं काय नाही.
ठीक आहे.
चला आता.
चल.
बस.